हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला तर मग आज व्हिडिओला झालेली आहे सुरुवात. आता दुपारचे बरोबर 3 वाजलेले आहेत आणि आज 3 वाजताच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, कारण आज आहे आपल्याकडे हळदी कुंकू, त्यामुळे आज मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. चला तर आता त्यासाठी आम्हाला हळदी कुंकवाची तयारी करून घ्यायची आहे. तर आता सगळ्यात आधी आपल्याला हळदी कुंकवासाठी करायचं आहे तिळगुळ. तर आता चला तिळगुळाची वडी करू नाही तर लाडू करूया, बघूया काय करायचं आहे ते. चला आता पहिले तिळगुळ करून घेऊया आणि मग बाकीची तयारी करूया. तर पहा आता मी आले किचनमध्ये आणि मी तयारी थोडी थोडी करून ठेवली होती. एक वाटी हवरी घेतलेली आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता तिळगुळ करायला आपण सुरुवात करूया.
तर मंडळी चला आता इथे मी वड्या करण्यासाठी घेतलेला आहे एक वाटी तीळ आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता पटकन गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. तर पहा आता इथं कढईमध्ये मी गूळ घालून घेत आहे आणि त्यानंतर मंद गॅसवर मी हा पाक बनवत आहे. इथे पाक चांगला होण्यासाठी 2 चमचे पाणी घालून घ्यायचं आहे आणि पाक व्यवस्थित करून घ्यायचा आहे. इथे आपला पाक तयार होतोय तोपर्यंत आपल्याला आपण जी हावरी घेतलेली आहे, पांढरे तीळ घेतलेले आहेत, ते आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. मंद गॅसवर ते पण भाजायचे आहेत, फुल गॅसवर भाजायचे नाही आहेत, कारण फुल गॅसवर जर भाजले तर ते जळतील आणि करपट लागतील. त्यामुळे मंद गॅसवर आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. आमच्याकडे हावरी म्हणली जाते, परंतु त्याला सगळीकडे तीळ असं म्हणतात. आता आपला पाक पण तयार झाला आहे आणि हावरी पण चांगली भाजून झाली होती. पाकामध्ये हावरी घालून घेतली आणि चांगलं मिक्स करून घेतलं. ते मिक्स झालं तोपर्यंत इकडं ताटाला तूप लावून ठेवलं, म्हणजे आपल्याला हे मिश्रण ह्या ताटामध्ये ओतायला. हे पहा आपलं मिश्रण चांगलं झालेलं आहे. आता आपण हे ताटामध्ये ओतून सगळीकडे चांगलं पसरवून घेऊया. आता याचे आपण लाडू पण बांधू शकतो, पण लाडू गरम गरम आहेत तोपर्यंतच बांधावे लागतात. जर हे मिश्रण थंड झालं तर लाडू आपल्याला बांधता येणार नाहीत. आणि मला जरा घाई होती, त्यामुळे मी काय केलं, त्या ताटामध्येच चांगलं पसरवून दिलं आणि वड्या पाडायचा निर्णय घेतला. आता हे चाकून मी सगळं कट करून ठेवलं.
चला आता वड्या तर करून झाल्यात आपल्या. आता आपण घेऊया रांगोळी काढून. तर आता सगळ्यात आधी आपण दारातली रांगोळी काढून घेऊया, कारण रांगोळीशिवाय कसल्याच कार्यक्रमाला मजा नाही आणि हळदी कुंकू म्हटलं तर रांगोळी आलीच. चला मग आता रांगोळी काढून घेऊ.
तर पहा मंडळी, आता मी इथे घेत आहे रांगोळी काढून. हळदी कुंकाच्या बायका येणार आहेत, त्यामुळे आता रांगोळी काढून पहिली घेत आहे, कारण पटपट उरकायचं आहे. 4 वाजून गेलेले आहेत आणि रांगोळीला आपल्याला जरा टाइमच लागणार आहे. इथे पण काढायची, तुळशी पुढं काढायची, दारात काढायची, त्यामुळे आता मी ही दारातली रांगोळी सगळ्यात आधी काढून घेत आहे. आणि सगळं एकटीलाच करायला लागणार होतं, त्यामुळे वेळ पण भरपूर लागणार होता, कारण जोडीदार कुणीच नव्हतं, मला एकटीलाच पाहायचं होतं सगळं. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, एकटीला करायचं म्हटल्यानंतर वेळ पण लागतो आणि सगळं स्वतःलाच करायचं म्हटल्यानंतर सगळं उठावं पण लागतं, बसावं पण लागतं, हाताखाली सगळं कुणीच नाही आहे, कारण आयुष शाळेत गेलेला आहे आणि बबलू आपला कॅमेरा धरून आहे. तुळशी पुढील आणि दारापासली रांगोळी काढून झाली. त्यानंतर मग आता उंबऱ्याला आपल्या लेपन करून घेत आहे. सकाळीच उंबरा स्वच्छ कापडाने पुसून घेतला होता, दरवाजा पण पुसून घेतलेला होता, त्यामुळे आता लेपन करून घेत आहे आणि रांगोळी पण काढून घेत आहे. तर मंडळी, काही कार्यक्रम असो किंवा काहीही असो, आपल्या दारामध्ये रांगोळी आणि उंबरा लेपन आणि दारातली रांगोळी, तुळशी पुढील रांगोळी आपण जर काढली तर आपल्या कार्यक्रमाची शोभा ही नक्कीच वाढत असते. त्यामुळे रोजची पण आपण ही रांगोळी काढलीच पाहिजे, पण कार्यक्रम असेल त्या दिवशी आपल्याला ही रांगोळी आवर्जून काढायची आहे.
चला आता रांगोळ्या काढून झाल्यात, तुम्ही पाहू शकता. दारातली पण झाली, तुळशी पसली पण झाली आणि दारातली पण झाली. चला आता आपल्या वड्या बघूया झाल्या का, म्हणजे आपली रांग हळदी कुंकवाची सगळी तयारी झाली.
मी रांगोळ्या काढीत होते तोपर्यंत बबलूने चांगली झोप मारली. तो म्हटला, तू बस रांगोळी काढीत, मी जरा आराम करतो. तो गेला झोपायला. त्यानंतर मग मी माझं हे सगळं रांगोळीचं काम आवरून घेतलं. तर पहा आता आपली रांगोळी तयार झाली, बाहेरची आपली सगळी तयारी झाली आणि वड्या पण इथं छानपैकी माझ्या काढून झालेल्या आहेत.
चला पहा, मस्त अशा वड्या तयार झाल्या
आणि आता मला घरातली तयारी करायची आहे.
चला आता आवरलंय, वड्या करून झाल्या, रांगोळी काढून झाली.
आता इथे हळदी कुंकासाठी मी घरात मध्ये थोडीशी तयारी करीत आहे. इथं माझ्याकडे विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे. आता ती मी इथे घेतलेली आहे. पाटावर कापड अंथरून त्यावर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर हळदी कुंकू वाहून घेतलेला आहे आणि इथे थोडीशी सजावट करून घेत आहे. आता इथे मी फुलांची सजावट करून घेत आहे.
घ्यावा खाली बसून.
तर मंडळी पहा, आता इथे मी सुंदर अशी सजावट करून घेतलेली आहे विठ्ठल रुक्माईच्या मूर्त्यांसमोर. त्यानंतर त्यांना फुलं वाहून घेतलेले आहेत, हळदी कुंकाचं ठेवलेलं आहे आणि मला जे काही संध्याकाळी हळदी कुंकाची तयारी करायची त्याचं ताट पण करून ठेवलेलं आहे.
चला आता माझं झालंय आवरून.
आता संध्याकाळचा टाईम झाला आहे, बरोबर 6 वाजलेत. आता येतील बायका, तोपर्यंत आवरते. काय रे? हां, कात्री इकडे आहे, ह्या रूममध्ये. कशाला?
दरवाजा.
काय?
लोखंडी दरवाजा पुढे येतोय.
हां.
तुम्ही यायच्या आधीच गेले हा.
पहा आता माझं एवढं सगळं आवरूस तोपर्यंत बायका पण यायला सुरुवात झाली होती, कारण उशीर भरपूर झालेला होता.
आणि रात्री आले 8:30-9 वाजता इथं पुण्यावरून.
6, 6:15 वाजून गेलेले होते आणि मला माझं आवरू तोपर्यंतच बायका आल्या होत्या.
आणि उद्या जायचं चाललंय बहुतेक, उद्या जाईन म्हणतोय मी. मग आता उद्या
त्यामुळे मग आता इथं मी हळदी कुंकवाला सुरुवात केलेली आहे.
आता कोण ठेवायचं? येऊन गेली तीच तिच्या घरी आता.
आता कोण ठेवीत असते?
मग मी तेच म्हणते, आता कोण ठेवायचं आपल्या घरी?
अजून मला दिवाबत्ती पण करून घ्यायची आहे, परंतु बायका आल्या होत्या त्यामुळे त्यांना पहिले हळदी कुंकू दिलं
काय बाबा आता ते ते आता एकदा विभक्त झाल्यानंतर काय खरं आहे?
आणि त्या गेल्यानंतर मग मी माझं दिवाबत्ती करून घेतले आणि ते दिवाबत्ती करूपर्यंतच दुसऱ्या बायका येत जात होत्या.
ती मागून म्हण आली, तुम्ही झाल्या दोन आणि तुम्ही आम्ही कोण. खरं सांगा का हो बाई, आपल्यापासून नाही, आपल्या पहिल्यापासून आले आले ना धावत पळत
जशा बायका येतील तसं मी त्यांना हळदी कुंकू देत होते.
हा आहे.
वास्तुक शांतीचं. हा खायला मागत येते. घरी येणार कुठे?
मी कालच चालते तिकडं.
या कधी बी या. मग काय तर आपलं हळदी कुंकू तर आहे ना. तिळगुळ दादा, तुम्हाला तिळगुळ.
हा बा, 2 मिनिटं.
हो दादा, धर तुला एक एक गोट घे. आता ठेवलाय म्हणल्यावर काय त्यांना प्यायला लावायचं का?
आमची मला आता गावावरच.
स्वाती आलती का?
नाही, आता काय माहित परवा येते का काय.
कोणाचा आहे?
तो भावाचा आहे.
शाळेला.
हम्म. छान नाही झाला.
तिळगुळ घे आणि गोड गोड बोल आणि पाय पड, पाय पड, पाय पड, पाय पड अजून. ए, तुमचं नको मी मला पाय.
समोर मी काय करू?
आता इथे प्रदोष काळ झालेला आहे आणि मी दिवाबत्ती करून घेत आहे.
गोड बोला, मनात राग असला तरी गोड बोलायचं.
त्याच्या काय मनात राग?
नाही नाही, घ्या ना.
तर मंडळी, माझं अशा पद्धतीने खूप छान असं हळदी कुंकू पार पडलं आणि आता हा दिवस आहे दुसरा आणि हा आहे माझ्या लाडक्या भाच्याचा म्हणजे आयुषचा वाढदिवस.
1+
आणि ही बरोबर संध्याकाळची वेळ आहे. आमचं घरातलं सगळं आवरून घेतलं, स्वयंपाक वगैरे सगळं केलं आणि नंतर मग आम्ही त्याला ओवाळून घेतलं आणि केक वगैरे अशाच टायमाला कापला.
एक माणूस गेला तरी नाही यायचा. अय बाई,
अरे साखर राहिली ना आणायची.
काय
आता घ्या.
तुमचे
त्या फोन मध्ये चांगले येतात की कोणत्या ते त्याच्या हातात त्याच्यात शूटिंग चालू.
थांबा हो.
थांब रे.
ओके, ऐ हात काढे बाबले. हेच चांगले. दोघं काय मारके म्हशीवानी उभा आहेत.
अक्काचा वाढदिवस केला त्यावेळेस मला वाटतं 2-3 दिवसात यांचा वाढदिवस केला त्यावेळेस त्यांना ववाळलं.
असंच दोन्ही सोबत करू का?
2-3 दिवसांनी तर अक्का वारली. पण तो व्हिडिओ कायम राहिला ना आपल्याला बघायला. तसं आमच्या अण्णांचं काहीच नाही राहिलं फोटो सोडून. व्हिडिओ मी लय घेतले होते, पण यांच्या फोनमध्ये काय झालं ते सगळे डिलीट झाले.
कसं काय इकडून ना? हा.
हा बरोबर आहे, बरोबर.
काय करणार इकडं?
ए इकडं बघ. हस ना, लोड मध्ये आला तू तर. तुला बघितलं लोड मध्ये येईन ना.
ते तसाच आहे.
काय कारण?
तुला घाबरतो तसं तिला घाबरत नाही तो. लोडमध्ये यायला तू गेल्यावर यायला पाहिजे.
खा ना. का उपवास आहे?
सासवली.
मनीला वगळा ग कुणीतरी.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Ayush. Happy birthday to you.
नाही नाही, 16 चालू झाले.
इकडे बघा आयुष आहे ना तो.
मग
मग 14 संपून 15 लागला असं.
पूर्ण झाले, 16 चालू झाले.
कोंबला.
तो म्हणला मला आधी घातला.
चला तर मग आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आता परत भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.